साधारणपणे आपण अनेकदा ऐकतो की परदेशात गेलेली मुलं आपल्या आई वडिलांना विसरतात. म्हणजे कधी कधी तर आई वडिलांचा मृत्यू होतो तरी त्यांना यायला जमत नाही. पण सध्या एक घटना अशी पुढे येते की एक मुलगी 2 वर्षांपासून आजारी असणाऱ्या 80 वर्षाच्या आईला भेटण्यासाठी भारतात येण्याचा प्रयत्न करते, पण भारत सरकार तिला भारतात येण्याची परवानगी देत नाहीये. ती वारंवार प्रयत्न करूनही, परवानगी मागूनही तिला परवानगी मिळत नाही आणि परवानगी न मिळण्याचं कारणही मिळत नाहीये. आपण जिच्याबद्दल चर्चा करतोय तिचं नाव आहे Kshama Sawant. पण आता हे सगळं प्रकरण पाहिलं तर त्यांना भारतात न येऊ देण्यामागचं एक वेगळंच कारण असल्याचं दिसतंय. आता नेमकं ते कारण काय आहे, कोण आहे Kshama Sawant आणि एकंदरीतच नेमकं हे प्रकरण काय आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासोबतच तुम्हाला एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर करून घ्या. भारत सरकारने आतापर्यंत 2 वेळा Kshama Sawant यांच्या व्हिसा अर्जाला नकार दिलाय. 29 मेला त्यांच्या व्हिसा अर्जाला नकार देऊन त्यांच्या पतीला भारतात येण्याची परवानगी देण्यात आली होती. त्यांनी त्यानंतर जून महिन्यात पुन्हा अर्ज केला, पण त्यालाही नकार देण्यात आला. आता 9 जानेवारीला तिसऱ्यांदा Kshama Sawant आणि त्यांचे पती केल्विन प्रिस्ट यांनी सिएटलमधील भारताच्या महावाणिज्य दूतावासात आपत्कालीन प्रवेश व्हिसासाठी अर्ज केलाय. विशेष म्हणजे आपत्कालीन व्हिसासाठी त्यांनी आपला पासपोर्टही दूतावासात जमा केला होता. तो त्यांना अजूनही परत मिळालेला नाहीये असं त्या स्वतः सांगतायत. 2022 मध्ये त्यांना भारतात त्यांच्या आजारी आईला भेटण्यासाठी व्हिसा देण्यात आला होता आणि त्या भारतात आल्या सुद्धा होत्या असं बोलल्या जातंय. सावंत यांनी गेल्या वर्षी जूनमध्ये परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना पत्र पाठवून व्हिसा देण्याची मागणी केली होती. पत्रासोबत डॉक्टरांचे पत्रही जोडण्यात आलं होतं, ज्यामध्ये असं नमूद केलं होतं की त्यांची आई वसुंधरा रामानुजन ह्या 2 वर्षांपासून उपचार घेत असून त्यांची तब्येत सातत्याने बिघडत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार परराष्ट्र मंत्री कार्यालयातून त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यांनी आता आपला व्हिसा मंजूर करण्यासाठी ई याचिका सुरू केली आहे. पण ज्यांना 2022 ला व्हिसा भेटतो पण 2024 ला मिळत नाही त्या क्षमा नेमक्या आहेत तरी कोण ते पाहूया. क्षमा यांचा जन्म पुण्यात राहणाऱ्या एका तामिळ कुटुंबात झाला. त्यांची आई निवृत्त प्राचार्य आहे, तर त्यांचे वडील एक सिव्हिल इंजिनियर होते. त्या 13 वर्षांच्या असताना एका मद्यधुंद चालकाने त्यांच्या वडिलांची हत्या केली होती. पुढे Kshama Sawant यांनी 1994 मध्ये मुंबई विद्यापीठातून संगणकशास्त्रात पदवी प्राप्त केली. त्यानंतर 2003 मध्ये त्यांनी नॉर्थ कॅरोलिना स्टेट युनिव्हर्सिटीमधून अर्थशास्त्रात PhD पूर्ण केली. तसंच त्यांनी सिएटल विद्यापीठ आणि वॉशिंग्टन टामोका विद्यापीठात शिकवण्याचं काम सुद्धा केलंय. सोबतच सिएटल सेंट्रल कॉलेजमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणूनही त्यांनी काम केलंय. विशेष म्हणजे वॉशिंग्टन आणि ली विद्यापीठात त्या सहाय्यक प्राध्यापक देखील होत्या.
नंतर 2014 मध्ये त्या सिएटल सिटी काउन्सिलच्या सदस्यपदी निवडून आल्या. आता इतकं ओळखीचं आणि महत्वाचं त्यांचं काम असूनही त्यांना भारतात का येऊ दिल्या जात नाहीये या प्रश्नाचा आपण जरा विचार करूयात. आता यामागचं समीकरण समजून घेऊ. भारतात जातीभेदाच्या आधारावर होणाऱ्या वर्तणुकीसंदर्भात 1948 मध्ये बंदी घालण्यात आली होती. पण अमेरिकेत जरा चित्र वेगळं होतं. अमेरिकेतल्या कंपन्यांमध्ये उच्च जातीच्या व्यवस्थापकांकडून दलितांवर होणाऱ्या भेदभावाच्या ज्वलंत मुद्द्यांवर त्यांनी आवाज उठवला. त्यांनी एक अध्यादेश आणला आणि वांशिक, धार्मिक व जातीय पार्श्वभूमीच्या समर्थनासह 200हून अधिक अमेरिकी संघटनांना एकत्र आणलं. पुढं अत्यंत विकसित राष्ट्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमेरिकेतल्या सिएटल शहरात 2023 मध्ये जातीभेद विरोधी कायदा संमत करण्यात आला होता. विशेष म्हणजे हा कायदा संमत करून घेण्यासाठी Kshama Sawant यांनी महत्वाची भूमिका निभावली होती. असा कायदा मंजूर झालेलं सिएटल हे अमेरिकेतलं पहिलं शहर आहे. अर्थात त्यामुळे त्यांची एक वेगळी ओळख तयार झाली होती. त्यांच्या भूमिकेला North American Hindus Coalition, Hindu American Foundation आणि अमेरिकेतल्या विश्व हिंदू परिषद यांसारख्या काही गटांचा विरोध झाला असं बोललं जातंय. त्यांचा युक्तिवाद होता की ह्या कायद्यानं हिंदूंना चुकीच्या पद्धतीनं वेगळं करण्यात आलं असून त्यांच्याबद्दल चुकीच्या समजुती वाढल्या गेल्या आहेत. अर्थात क्षमा यांची भूमिका अनेकांना पटली नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे 2020 मध्ये भारतातील नागरिकत्व सुधारणा कायद्याविरोधात अमेरिकेत एक ठराव मंजूर करण्यात आला. त्यांनी त्या ठराव मंजूर करण्यासाठी महत्वाची भूमिका निभावली होती. त्यामुळं सॅन फ्रान्सिस्कोतल्या भारतीय वाणिज्य दूतावासाने त्यांच्या ठरावाला विरोध केला. मोदी समर्थक आणि हिंदुत्ववादी गटांकडून मोठ्या प्रमाणात टीका देखील करण्यात आल्या. दबाव टाकण्याचा प्रयत्न केला गेला असं बोलल्या जात आहे. जातीवाद विरोधी कायदा मंजूर करण्याच्या त्यांच्या भूमिकेचा परिणाम त्यांच्या भारतात येण्याच्या परवानगीवर होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. आता एखाद्या भूमिकेला किंवा एखाद्या कायद्याला विरोध केला म्हणून त्यांना त्यांच्या आजारी आईला न भेटू देणं हे चुकीचं आहे असं अनेक जण म्हणतायत. आता त्यांनी विरोध केला म्हणूनच त्यांना भेटू दिल्या जात नाहीये का, हा एक वेगळा मुद्दा असू शकतो. पण आजारी आईला न भेटू देणं या सरकारच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.